केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत एक मोठी घोषणा केली आहे. देशभरात टोलबद्दल खूप तक्रारी येत असतात. रांगा, ट्रॅफिक, वेळ वाया जाणे हे सगळं बघून त्यांनी एक निर्णय घेतला आणि सांगितलं की पुढच्या एका वर्षात देशातील टोल वसुलीची सिस्टम पूर्ण बंद केली जाणार आहे. म्हणजेच देशातील टोल बूथ बंद होणार. नवीन तंत्रज्ञानामुळे टोल भरण्यासाठी गाडी थांबवण्याची गरज नाही. म्हणजे रांगेत उभं राहणं, टोलवरची गर्दी, कोंडी हे सगळं कमी होईल. ही नवी व्यवस्था आधीच 10 ठिकाणी ट्रायलवर सुरू आहे आणि ती यशस्वी झाल्यावर ती संपूर्ण देशात लागू होणार आहे. यानंतर टोलचे पैसे फक्त इलेक्ट्रॉनिक पद्धतीने भरले जातील. NPCIने टोल व्यवस्थित घेण्यासाठी NETC नावाचा प्रोग्राम तयार केला आहे. सध्या देशात 10 लाख कोटी रुपयांचे 4,500 पेक्षा जास्त महामार्ग प्रकल्प सुरू आहेत. त्यामुळे ही नवी प्रणाली महत्त्वाची ठरणार आहे. ज्या वाहनांकडे फास्टॅग नाही किंवा फास्टॅग चालू नसतो त्यांच्यासाठी हा एक नवीन नियम लागू झाला आहे. आधी रोख दिला की दुप्पट टोल भरावा लागत होता, पण आता UPI द्वारे पेमेंट केल्यास 1.25 पट टोल द्यावा लागतो. म्हणजे थोडासा दिलासा मिळाला आहे. यावेळी गडकरींनी भविष्यातील इंधनाबद्दलही बोलताना सांगितलं की हायड्रोजन हे पुढचं मोठं इंधन असेल. त्यांनी स्वतः टोयोटा मिराई ही हायड्रोजन कार वापरायला सुरुवात केली आहे. दिल्लीतील प्रदूषणावर उपाय म्हणूनही त्यांनी पर्यायी इंधनाचा उल्लेख केला. पण सर्वसामान्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर म्हणजे टोल बूथ हटणार आणि टोल देणं अधिक सोपं होणार आहे.